वाशिमच्या मुक्तांगण योगा मंडळाचे 51 सदस्य काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेले असून यामध्ये 44 महिला आणि 7 पुरुष आहेत, तर एक व्यक्ती पुण्याचा व इतर 50 सदस्य वाशिमचे आहेत. हे सर्व पर्यटक सुरक्षित असल्याची माहिती मुक्तांगण योगा मंडळाच्या सदस्या सुषमा राऊत यांचा मुलगा तुषार राऊत यांनी दिली आहे.
वाशिम मुक्तांगण योग ग्रुप पर्यटनासाठी काश्मीर गेले होते. ते 51 जण रविवार वाशिम येथून श्रीनगरला दुपारी मंगळवारी 3 वाजता पोहोचले. त्यानंतर 3 वाजता त्यांनी ट्युलिप गार्डनचा पर्यटन केलं. पण जर ते वेळेवर गेले असते तर नंतरचा त्यांचा पडाव पहलगाम होता, पण तिथे त्यांना उशीर झाल्यामुळं समोरचा प्रवास त्यांना कॅन्सल करावा लागला. आणि मला मिळालेल्या माहितीनुसार ते सर्वजण सुखरूप आहेत, सुरक्षित ठिकाणी आहे व त्यांना सुरक्षाही प्रदान करण्यात आलेली आहे. त्यांचे तिथले वास्तव्य सुखरूप हो व परतीचा प्रवास सुद्धा सुखरूप हो यासाठी आम्ही सर्वजण प्रार्थना करत आहोत.
हे सर्वजण मंगळवारी दुपारी 3च्या सुमारास श्रीनगरमध्ये उशिरा पोहोचल्यावर त्यांनी तेथील ट्युलिप गार्डन पाहिले. जर ते श्रीनगरला लवकर पोहोचले असते तर ते पहलगामला गेले असते. मात्र सुदैवाने त्यांना श्रीनगरला पोहोचायला उशीर झाल्याने त्यांचा पुढील प्रवास टळला, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. सद्यस्थितीत हे सर्व 51 पर्यटक श्रीनगरमधील हॉटेलमध्ये सुखरूप आहेत. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, Washim.